पिवळ्या सोनटक्क्याला आलेलं सोनेरी फूल. पिवळा रंग सुद्धा बघा कसा हलका, गडद नाही. आणि छान गोष्ट अशी आहे की त्याची बरीच फुलं फुलली आहेत आज. वरती दोन कळ्या पण आहेत ज्या उद्या फुलतील. पांढरा सोनटक्का आपण बरेच वेळा बघतो, पण पिवळा सोनटक्का आणि त्याचा अतिशय सुंदर असा गंध, मोहक फूल आणि तेवढाच मोहक त्याचा गंध. इतक्या दुरून मी त्याचा व्हिडिओ घेतोय तरीसुद्धा त्याचा गंध माझ्यापर्यंत पोचतोय.